आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यभरात आठ नऊ जुलै तसेच अकरा जुलै, चौदा आणि पंधरा जुलैला राज्यभर विविध मागण्यासाठी आंदोलन. आपण सविस्तर अपडेट पाहूया. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पहिली अपडेट आहे, राज्यभर पन्नास हजार शिक्षकांचा आठ नऊ जुलैला शाळा बंद ठेवण्याचा निर्णय, आठ जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारकडून तोडगा काढण्याकडे लाग लागले लक्ष. विनाअनुदानित शाळांना अंशतः अनुदानित देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि राज्यातील साठ हजाराहून अधिक शिक्षकांना आनंद झाला. दोन हजार चौदामध्ये टप्पा अनुदानाच्या नैसर्गिक वाढीचा शासन निर्णय घेत निघाला आणि आता चार पाच वर्षात शंभर टक्के अनुदान होऊन आपल्याला फुल पगार मिळणार असा विश्वास शिक्षकांना होता. मात्र पंचवीस वर्ष होऊनही तीन हजार चारशे सत्तावीस शाळा आणि पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्या चाळीस ते ऐंशी टक्के अनुदानावर थांबल्या आहेत. त्यामुळे त्या शाळावरील शिक्षकांनी आठ व नऊ जुलैला शाळा बंद ठेवून रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील सातशे एकाहत्तर शाळा व तीनशे त्र्याऐंशी तुकडे सध्या वीस टक्के अनुदानावर असून दोनशे अठ्ठावीस शाळा दोन हजार सहाशे पन्नास तुकड्यांना चाळीस टक्के अनुदान मिळाले आहे. तसेच दोन हजार नऊ शाळा आणि चार हजार अकरा तुकड्या साठ टक्के अनुदानावर आहेत. त्यांना दरवर्षी वीस टक्के अनुदान एक हजार एकशे साठ कोटी रुपये दिले जाईल अशी ग्वाही तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली होती. मात्र मागील वर्षी आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या संदर्भात कोणती तरतूद झाली नाही. त्या ह्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून अंशतः अनुदानावर नोकरी करणारे अनेक शिक्षक सध्या सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर. विद्यार्थ्यांना वेठीस धरू नये. शासनाचा टप्पा अनुदानावरील शाळांना वाढीव टप्पा अनुदान देण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे ते निश्चितपणे मिळणारच आहे. तरी विद्यार्थ्यांना वेठीस धरून शाळा बंद ठेवणे योग्य नाही. आठ नऊ जुलैला टप्पा अनुदानासाठी शाळा बंद ठेवण्यात येणार असल्याचे निवेदन प्राप्त झाल्याने त्या दिवशी शाळा बंद राहणार नाही याची दक्षता घेण्याचे पत्र उपसंचालक शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले आहे. डॉक्टर महेश पालकर, संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण. तरी त्यांना पूर्ण प पगाराचा आनंद घेता आला नाही. स्पर्धेच्या काळातही या शाळा तुकड्यांनी पटसंख्या जपली आहे. तरी त्यांना ठरल्याप्रमाणे वीस टक्क्याचे टप्पे अनुदान का मिळत नाही हा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आता राज्यभरातील पन्नास हजाराहून अधिक शिक्षक आठ नऊ जुलैला टप्पा अनुदान देण्याच्या मागणीसाठी शाळा बंद ठेवून आंदोलन करणार आहेत. राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
टप्पा अनुदानावरील शाळांची स्थिती एकूण शाळा तीन हजार चारशे सत्तावीस, एकूण तुकड्या पंधरा हजार पाचशे एकाहत्तर, दरवर्षीचा अपेक्षित निधी एक हजार एकशे साठ कोटी. टप्पा अनुदानावरील शिक्षक बावन्न हजार आहे. शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यावर तात्काळ निर्णय घेण्यासाठी राज्यभर मोर्चा. राज्यभर अकरा जुलैला मोर्चा. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या मागण्याबाबत सरकारकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय न झाल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाच्या पुढाकाराने शुक्रवार दिनांक अकरा रोजी राज्यभरातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर दुपारी एक वाजता एकाच वेळी महामोर्चा होईल. या आंदोलनामागील मुख्य उद्देश म्हणजे शासनाकडून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या महत्त्वाच्या मागण्यावर तातडीने निर्णय घेणे. प्रमुख मागण्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसची रोजीच संचमान्यता विषयक शासन निर्णय रद्द करावा आणि ह्याऐवजी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या निर्णयानुसार कार्यवाही व्हावी. जुनी पेन्शन योजना लागू करा. शिक्षक भरती ही शिक्ष शासनाच्या पोर्टलद्वारे वर्षातून दोन वेळा पार पाडावी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पद भरतीसाठी आवश्यक मंजुरी द्यावी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. या मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार आहेत. शिक्षकांच्या मागण्यासाठी वेळोवेळी लोकशाही मार्गाने निवेदन देऊनसुद्धा राज्य सरकारने कोणतीही चर्चा केली नाही, कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे या मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यस्तरीय महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. महेंद्र गणपुले, माजी उपाध्यक्ष, राज्य मुख्याध्यापक महामंडळ. चौदा व पंधरा जुलैला दोन हजार पंचवीस रोजी चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान आंदोलन अनेक संघर्षाचे लढे लढे दिले, पण अजूनही आपण दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचारी जिंकलेले नाही. त्यामुळे पुन्हा एकदा नव्या उत्साहाने, नव्या उमेदीने, प्रामाणिकपणे सर्व शंभर टक्के कर्मचारी एकत्र येऊन लढलो तर यश शंभर टक्के यश मिळणार आहे. शासनाकडून प्रमुख मागण्या: एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनाअनुदानित अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना मिळावी. पण वरील मागणीवरून शासनाचे उत्तर ठरलेले आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टात आहात. त्यासाठीच महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टाला सकारात्मक पत्र देण्यात यावे, कारण शासन अठरा लाख कर्मचाऱ्यांना बाबतीत जुनी पे किंवा नवीन पेन्शनबाबत धोरणात्मक निर्णय घेत असेल तर सव्वीस हजार कर्मचाऱ्यांसाठी ही धोरणात्मक निर्णय घेण्यात यावा. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन इत्यादी लाभ देत असेल तर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांनासुद्धा शालेय विभागाने पुन्हा एकदा शुद्धीपत्रक काढून त्यामध्ये ह्या कर्मचाऱ्यांबाबतीत शासनाने निर्णय घ्यावा. वरील शालेय विभागाच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध आपण खऱ्या अर्थाने लढलो पाहिजे. चौदा पंधरा जुलै रो रोजी दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन करणे ही काळाची गरज आहे. संविधान कायदे सर्वांना सारखेच असतात, मग असा भेदभाव का? यासाठीच हे आंदोलन अत्यंत महत्त्वाचे. गनिमी काव्याने आपली मागणी मान्य करून घेणे हीच काळाची गरज आहे.